नवीन कार घेताना पार्किंग सर्टिफिकेट आवश्यक. नमस्कार, मनपावृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, नवीन कार खरेदी करण्याचा विचार करत आहात तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. महाराष्ट्र सरकार आता नवीन नियम लागू करण्याच्या विचारात आहे, ज्यामुळे कार खरेदी करण्यासाठी पार्किंग सर्टिफिकेट अनिवार्य होणार आहे. काय आहे नवीन नियम? शहरातील वाढत्या वाहतूक कोंडी आणि प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी सरकार जपानच्या धर्तीवर हा निर्णय घेऊ शकते. म्हणजेच नवीन वाहन खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे पुरेशी पार्किंगची जागा आहे याचे सर्टिफिकेट देणे गरजेचे असेल. काय होणार प्रभाव? वाहन खरेदीसाठी नियम कठोर. पार्किंग सर्टिफिकेटशिवाय RTO कडून वाहनाचे रजिस्ट्रेशन होणार नाही. शहरातील वाहतूक कोंडी कमी.